सध्या न्यूयॉर्क शहरामध्ये मुस्लिम आणि श्वान या विषयांवरनं वाद सुरू आहे. कुत्रे अस्वच्छ असतात अशी भूमिका काही पॅलेस्टिनी मुस्लिमांनी घेतली आणि त्याला अमेरिकेचे खासदार रँडी फाईन यांनी विरोध करत केलेलं विधान हे वादग्रस्त ठरत आहे. बघूयात.
If they're going to make us choose between our dogs and them going home, the choice is easy. If they're going to make us choose between our dogs and them going home, the choice is easy.
या व्हिडिओमध्ये दिसणारे आहेत American खासदार Randy Fine.
It's not enough for Democrats to think anyone who wants to come here illegally should be able to do that.
सध्या त्यांच्या या वक्तव्यानं न्यूयॉर्कमध्ये खळबळ माजली आहे. ज्या चॉईसची ते गोष्ट करतात ती त्यांच्या नजरेत साधी सुधी असली तरी त्याचं वजन मोठं आहे.
Sometimes in this room, I feel like I'm today, and we don't have issues with our elections. Number one,
कारण ज्या चॉईस म्हणजे पर्यायांबद्दल हे श्वानप्रेमी खासदार बोलतायत, त्यात एका बाजूला आहेत न्यूयॉर्कमधले श्वान आणि दुसऱ्या बाजूला आहे मुस्लिम समाज.
have to show a photo ID in order to vote.
ऐकायला विचित्र आणि अनेकांना संतापजनक वाटणारं हे वक्तव्य सरळ सरळ मुस्लिम विरोधी मानलं जात आहे.
This is something that people overwhelmingly support because
हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते समजावून घेऊया. जर कुत्रे आणि मुस्लिम यापैकी एकाची निवड करायची असेल तर हा कठीण निर्णय नाही. रँडी फाईन यांनी ही पोस्ट न्यूयॉर्कमधील पॅलेस्टिनी अमेरिकन कार्यकर्ती नेर्दिन किस्वानी हिच्या एका पोस्टला उत्तर म्हणून लिहिली आहे. नेर्दिन हिनं न्यूयॉर्कमधल्या कुत्र्यांविषयी पोस्ट केली होती, ज्यावरून रँडी फाईन भडकले. कुत्री अस्वच्छ, अपवित्र असतात. न्यूयॉर्कची वाटचाल इस्लामच्या दिशेने होते. अशा वेळी कुत्र्यांना पाळणं, घरात ठेवणं चूक आहे. किस्वानी यांच्या याच पोस्टवरून रँडी फाईन भडकले आणि जगात 57 देशात शरिया आहे, तिथे मुस्लिमांनी जावं, अमेरिका 58वा देश बनणार नाही असं निक्षून सांगितलं.
that this bill does two and only from New York City because to some Muslims
वाद वाढताना दिसल्यानंतर किस्वानी यांनी आपलं हे वक्तव्य विनोदातून होतं असं स्पष्टीकरण दिलं.
to register.
मात्र रँडी फाईन आता थांबत नाहीयेत.
Now, the argument that
त्यांनी मुस्लिम समाजालाच निशाणा करायला सुरुवात केलंय.
I made a big deal because one of Mamdani's key supporters just called for all dogs in New York to be killed because they're not Sharia compliant. And we need to say that's not okay. There are 57 countries in the world where you can live under Sharia. If you want that, go to them. But America is not going to be the 58th.
Right.
Randy Fine यांच्या या विधानावर अमेरिकेत तीव्र पडसाद उमटतात.
Demanding that we change our values.
डेमोक्रॅट्स, नागरी हक्क समूह आणि अनेक नेते याचा विरोध करतात.
Said, hey, I don't know how I got registered to vote, but I'm...
मात्र रँडी fine यांनी युरोपातली उदाहरणं देत सावध रहा असा सल्ला दिलाय.
It's not enough for Democrats to think anyone who wants to come here illegally should be able to do that. They also think they should be able to get whatever free stuff they want. Now they're demanding that we change our values and how we live as Americans. My post was in response to a major Muslim leader saying dogs should be forbidden from New York City because to some Muslims it bothers them. Well, if they're going to make us choose between our dogs and them going home, the choice is easy.
In response to a major Muslim leader saying dogs should be forbidden from New York parks to imply then, and we don't have issues with our elections.
मूळचे ज्यू असणारे रँडी फाईन हे इस्रायलचे कट्टर समर्थक मानले जातात. Palestine Israel संघर्षावर अनेकदा त्यांच्या विधानांनी वाद ओढवून घेतला होता.
Number one, it says that you have to show a
आता न्यूयॉर्कचं महापौरपद एका मुस्लिम व्यक्तीकडे आल्यानंतर त्यांच्या टीकेला आणखी धार चढली आहे. व्यक्ती स्वातंत्र्याची टिमकी सतत वाजवणाऱ्या अमेरिकेत हा नाजूक विषय कसा हाताळला जातो याकडे अनेकांचं लक्ष असेल.
particularly with the kind of heated rhetoric that we say here.
Bureau report, Pudhari news.
But why do they oppose it? There's one.